आज आपण इथे ना गूळ पापडी कसं बनवायचं ते पाहणार आहे. तर गूळ पापडी हा एक पौष्टिक आणि पारंपरिक महाराष्ट्रीयन पदार्थ आहे. थंडीच्या दिवसात आहे ना महाराष्ट्रामध्ये घराघरात आवर्जून गुळपापडी बनवली जाते. गुळपापडी ना थंडीच्या दिवसात आवर्जून खावी, कारण आहे ना शरीराला ऊर्जा देण्याचं काम हे गुळपापडी करते. म्हणूनच आहे ना आज आपण सुद्धा आहे ना एक पारंपरिक पदार्थ म्हणजे गुळपापडी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण इथे ना महाराष्ट्रीयन पारंपरिक पदार्थ म्हणजे गुळपापडी कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर गुळपापडी बनवण्यासाठी आधी इथं साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. साहित्यामध्ये मी इथं एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक कप गव्हाचं पीठ आहे, त्यासाठी अर्धा कप मी इथं गूळ घेतलेला आहे. गूळ मी इथं किसून घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धे वाटी मी इथं तूप, खसखस आणि वेलची पावडर घेतलेली आहे. आता खसखस ऐवजी ना इथे तुम्ही तीळ किंवा सुक्या खोबऱ्याचा किसही घालू शकता. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता इथं मी कपाचं मेजरमेंट घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरातील कोणत्याही वाटीचं प्रमाण घेऊन ते सेट करा आणि त्या पद्धतीने बनवा, अगदी परफेक्ट बनते. आता सुरुवातीला आपण काय करणार आहोत की गव्हाचं पीठ आहे ना मी पॅनमध्ये ॲड केलेलं आहे आणि आपल्याला हे कोरडंच दोन तीन मिनिटं भाजून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटापेक्षा जास्त आपल्याला हे जास्त भाजायचं नाही, अगदी दोन तीन मिनिटं भाजायचं आहे, कारण असं केल्याने ना हे पीठ लवकर हलकं फुलकं होतं आणि छान भाजलं जातं. आता हे बघा इथे दोन तीन मिनिटं झालेली आहेत. आता आहे ना मी यात तूप घालणार आहे, पण तूप आहे ना एकदम सगळं आपल्याला घालायचं नाही, अगदी थोडं थोडं दोन दोन चमचे करत आहे ना मी यात तूप ॲड करणार आहे. बरं, आता मी इथं जे प्रमाण दिलेलं आहे ना हे अगदी परफेक्ट आहे गुळपापडी बनवण्यासाठी, त्यामुळे तुपाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू नका. आता आहे ना अगदी हळुवारपणे आपल्याला हे तूप छान या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि पीठ आहे ना छान हलकं फुलकं होईपर्यंत आणि त्याचा एक रंग बदलेपर्यंत आपल्याला मंद गॅसवरती छान भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा थोडं थोडं करत आहे ना मी इथं आहे ना हे तूप ॲड करणार आहे आणि हे पीठ छान भाजून घेणार आहे. तर अगदी शेवटचा एक चमचा राहिलेला आहे तोही मी ॲड केलेला आहे. आणि ना हे बघा तुम्ही बघू शकता की पीठ हे ना आता हळूहळू थोडंसं पातळ होत चाललेलं आहे, कारण ते छान भाजत आलेलं आहे. आता पीठ भाजत आहे तिथे तोपर्यंत मी काय करणार आहे की एका ताटाला आहे ना तुपाचा हात लावून घेणार आहे, कारण आपल्याला वडी यामध्ये सेट करायची आहे.
छान सगळ्या बाजूने ना तूप लावून घ्यायचं. आणि इकडे बघा की पीठही आपलं छान भाजलेलं आहे, छान याचा रंग बदललेला आहे, छान मऊसूद झालेला आहे, तुम्ही बघू शकता. अगदी हलकं फुलकं होतं आणि ना पीठ भाजल्याचा सुगंध सगळ्या घरात दरवळतो, इतकं छान हे पीठ भाजलं जातं. आता पीठ हे भाजलं गेलेलं आहे, यात आहे ना मी गूळ ॲड करणार आहे. तर गूळ मी मुद्दाम सुरुवातीला सांगितलं की किसून घेतलेला आहे. किसून घेतल्याने काय होतं की गूळ आहे ना पटकन विरघळला जातो. आता इथं गूळ आपण डायरेक्ट मिक्स केलेला आहे. तुम्हाला असं नसेल जमत ना तर तुम्ही गुळाचा पाक करूनही यात ॲड करू शकता, पण ही अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळे मी ही दाखवलेली आहे. आता इथे ना हे बघा गूळ आपल्याला छान विरघळून घ्यायचा आहे. मात्र गूळ टाकल्यानंतर आहे ना या स्टेजला गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि आपला जो हा तवा किंवा सॉरी कढई किंवा पॅन गरम आहे ना यातच आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. सगळ्यात शेवटी इथं मी वेलची पावडर ॲड करणार आहे आणि खसखस. बरं, आता मी आधीही सांगितलं की तुम्ही इथं सुक्या खोबऱ्याचा किसही वापरू शकता, पण त्यासाठी ना तो किस हलकासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता मी इथं किस नाही वापरलेला, मी इथं खसखस वापरलेली आहे, कारण सर्दीसाठी खसखस अतिशय चांगली असते, म्हणून थंडीच्या दिवसात खसखस तर आवर्जून खावी. तर आता हे बघा मस्त असं हे सगळं छान मिक्स झालेलं आहे आणि जसं जसं हे मिश्रण छान मिक्स होईल ना हे कोरडं होत जाईल. तर हे बघा छान कोरडं झालेलं आहे, पण खूप जास्त आपल्याला कोरडं नाही करून घ्यायचं. पटकन आहे ना ते मी ताटात काढून घेणार आहे आणि ताटात काढल्यानंतर आहे ना चमच्याने छान दाबून आहे ना ते सेट करून घेणार आहे. येस, तर हे बघा तुम्ही बघू शकता मस्त असं इथं मी हे सेट करून घेत आहे. आपल्याला हे छान दाबून दाबून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी ना असं वाटीला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि हे तूप लावून आहे ना हे छान दाबून एकसारखं सेट करून घेणार आहे. तर आता ह्या गुळपापडीच्या ज्या वड्या आहेत ना ह्या आपल्याला लगेच कट करून घ्यायच्या आहेत, कारण थंड झाल्यानंतर त्या कट करता येत नाहीत, त्याचे तुकडे पडतात. त्याच्यामुळे हलकंसं थंड झाल्यानंतर या गुळपापडीच्या वड्या आपण कापून घेणार आहोत. तर तुम्हाला आता कोणत्या साईजच्या वड्या हव्या, छोट्या मोठ्या, त्या हिशोबाने तुम्ही कट करून घ्या. मी बऱ्यापैकी आहे ना अशा थोड्याशा मोठ्याच ह्या वड्या ठेवते, दिसायलाही छान दिसतात. आणि काय होतं मधल्या वेळेत आहे ना काही जर तुम्हाला असं गोड खाऊशी वाटलं ना तर आपण हे गुळपापडीची वडी खाऊ शकतो, कारण ही अतिशय पौष्टिक आहे. थंडीमध्ये आवर्जून खावी अशी ही गुळपापडी इथे रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता काय सुंदर दिसत आहे, रंग बघा आणि चव जर म्हणाल ना तर अप्रतिम लागते. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल ना केलं तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण आपल्याला अजून वेगवेगळ्या पारंपरिक रेसिपी पाहायच्या आहेत. तर अशाच आहे ना वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपण परत भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.